नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट. आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आज आपण उमरखेड येथील ढाणकी रोड इथं आलो आहोत आणि ती ढाणकी रोड येथील बांधकाम विभागाअंतर्गत दोन्ही नाली नाल्यांचे कामं सुरू असून हे नालीचे कामं सुरू असताना अ, उच्च दाबाचे हे जे वीज वितरण कंपनीचे पोल इथून गेलेले आहेत, परंतु अद्यापही यांच्याकडे आज या शासकीय बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचं आणि वीज वितरण कंपनीचा कुठल्या कुठल्याही प्रकारचं लक्ष नसून आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील की हा हे नुसतं आज पोल पूर्ण पूर्णपणे झुकलेले आहेत आणि वाकलेले आहेत. काल काल परवाच उमरखेडमध्ये अति सोसाट्याचे वारा येऊन गेल्या येऊन गेला आहे, त्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका झालेला आहे आणि याकडे अजिबातही सार्वजनिक बांधकाम विभाग असो, वीज वितरण कंपनी असो किंवा ठेकेदार असो, यांचं अजिबातही या गोष्टीकडे लक्ष नाही आहे. आज आपण पाहतो उमरखेडच्या आहे जे हनुमान मंदिर ते अ, गावंडे कॉलेज महाविद्यालयापर्यंत हा हा रस्ता मंजूर झाला असून या अ- अतिशय संत गतीने हा काम पंधरा वीस दिवसानंतर पावसाळ्याला सुरुवात होणार आहे, परंतु ह्या दोन्ही साईडचे रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे तर पूर्ण इथं उकरून ठेवलेले आहेत आणि यात एक अवकाळी पावसामुळेच आज इथं ठिकठिकाणी इथं पाणी साचलेले आहे आणि हे शासकीय हे वीज वितरण कंपनीचे जे पोल आहेत हे वाकलेले आहेत. या वाकलेल्या पोलामुळे नागरिकांच्या जीवितांना धोका होऊ शकते आणि त्यातच हे उच्च दाबाचे चारशे अ, व्हॅटचे हे जी लाईन गेलेली आहे यामुळे कुठल्याही प्रकारच्या नागरिकाला इथं सुरक्षा नसून मोठमोठे इथं खड्डे करण्यात आलेले आहे. आता यानंतरच शासकीय यंत्रणा कधी सक्रिय होतील याकडे उमरखेड शहरवासियांचे लक्ष लागलेले आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा R N N news Marathi, रहा.